मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत जवळपास 83% लाभार्थी महिला या विवाहित आहेत, तर 11.8% अविवाहित महिला आहेत, तर विधवा महिलांचा वाटा 4.4%. गरज सरो आणि वैद्य मरो या म्हणणीनुसार महायुतीचं सरकार लाडक्या बहिणींना फसवतंय अशी टीका काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. लाडक्या बहिणींना फसवण्याचं महापाप सरकारनं केल्याची टीकाही त्यांनी केली आहे. देशातल्या आणि राज्यातील विरोधी पक्षाची अवस्था लखवा मारलेल्याप्रमाणे झाली आहे अशी टीका वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. तसंच स्वतःला दुरुस्त करून आणि हिटलरशाहीचा विरोध करावा असा सल्ला देखील प्रकाश आंबेडकरांनी विरोधी पक्षांना दिला. छगन भुजबळांच्या हटके लुकची जोरदार चर्चा सुरू आहे. सफेद शर्ट, सफेद पॅन्ट आणि सफेद बूटच्या लुकमुळे कार्यकर्ते अवाक झाले. एरवी कुर्ता पायजमा घालणारे भुजबळ, त्यावर असणारी मफलर हा भुजबळांच्या नेहमीचा पोशाख. मात्र भुजबळ पुण्यात एका कार्यक्रमासाठी जात असताना सकाळी कार्यकर्त्यांना वेगळ्याच पोशाखात नजर आले. वनमंत्री गणेश नाईक यांनी पालघरमध्ये जनता दरबार घेतलाय. गणेश नाईक यांनी पालघरचे पालकमंत्रीपद स्वीकारल्यानंतर त्यांचा हा पहिलाच जनता दरबार होता. यामध्ये जिल्हाभरातून हजारो नागरिक जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाले. यावेळी नागरिकांनी टायर कंपन्यांविरोधात तक्रार दाखल केली आणि त्यावरून फोनवरून महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना गणेश नाईकांनी चांगलं सुनावलं. शिवसेना आमदार संजय गायकवाड यांचे भाऊ पुतण्यासह 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. बुलढाणा पोलिसात मारहाण आणि ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल झालाय. तक्रारदाराला किरकोळ कारणावरून मारहाण आणि जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. यवतमाळ जिल्हा कृषी कार्यालयात तोडफोड केल्याप्रकरणी 8 मनसे पदाधिकाऱ्यांना अटक झाली होती. जिल्हा न्यायालयानं या प्रकरणाची अंतिम सुनावणी घेऊन पदाधिकाऱ्यांची निर्दोष मुक्तता केली. 2017 मध्ये पदाधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात आली.
दुसरं चांगलं बोला ना काहीतरी.
शिवसेना पदाधिकारी अशोक धोडी अपहरण आणि हत्या प्रकरणाला एक महिना पूर्ण झालाय, मात्र अद्याप मुख्य आरोपी फरार आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी अविनाश धोडी घोलवडच्या वेवजी पोलीस चौकीतून पसार झाला होता. आरोपीला लवकरात लवकर अटक करण्याची मागणी धोडी कुटुंबीय करत आहे. सायन पनवेल मार्गावरील सानपाडा इथला पादचारी पूल धोकादायक झालाय. त्यामुळे हा पादचारी पूल तातडीने दुरुस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येते. गेल्या आठवड्यात पुलाला भरधाव डंपरनं धडक दिली होती, त्यामुळे पुलाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यामुळे हा पूल धोकादायक बनला आहे. गणेशोत्सवापूर्वी रायगड मुंबई महामार्गाचं काम पूर्ण होईल असं खोटं आश्वासन मी देणार नाही, मात्र पावसाळ्यापूर्वी जास्तीत जास्त कामं पूर्ण करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्यात असं बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी सांगितलंय. दरम्यान मे अखेर पुलांची कामं काही कारणास्तव पूर्ण नाही तरी सर्व्हिस रोडची कामं पूर्ण करण्यास सांगितलं असल्याचं त्यांनी म्हटलंय.
अंबरनाथ तालुक्यातील चामटोली गावातील रस्त्याची दुरवस्था झाली. गेल्या अनेक वर्षापासून नागरिकांना दगड धोंड्यांपासून वाट काढत प्रवास करावा लागतोय. मात्र याकडे ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला. त्यामुळे पावसाळ्याच्या आधी रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी केली आहे. बीड जिल्ह्यातील यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाची मोठी दुरवस्था झाली आहे. नाट्यगृहाची दुरुस्ती व्हावी यासाठी अनेकदा आंदोलनही करण्यात आली. मात्र पालिका प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होतंय. त्यामुळे आता प्रशासनानं याकडे लक्ष न दिल्यास सामाजिक कार्यकर्त्यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. मुंबईत पेट्रोल डिझेलच्या दरात किंचित वाढ झाली आहे. मुंबईत आज पेट्रोलचे दर 103 रुपये 50 पैसे तर डिझेलचे दर 90 रुपये 3 पैसे. ठाणे परिवहन सेवांमध्ये तिकीट तपासणीची संख्या कमी आहे. सध्याच्या घडीला केवळ 12 तिकीट तपासणीला आहे, तर इतर 22 कर्मचाऱ्यांना टीसीची प्रभारी जबाबदारी सोपवण्यात आली. अशा प्रकारे 34 कर्मचाऱ्यांच्या जोरावर फुकट्या प्रवाशांकडून दंड वसूल केला जातोय. मात्र अपुरी संख्या असल्यानं या तिकीट तपासणीला कारवाई करताना अडचण निर्माण होते. तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थ खाऊन रेल्वे परिसर अस्वच्छ करणाऱ्या विरोधात पश्चिम रेल्वेनं कारवाईचा बडगा उगारण्यास सुरुवात केली आहे. 2383 प्रकरणातून 6 लाख रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. रेल्वे परिसर स्वच्छ राहावा यासाठी प्रशासनाकडून खबरदारीच्या उपाययोजना करण्यात येत आहे. अकोल्यात विविध मागण्यांसाठी प्रहार दिव्यांग आघाडीकडून मुर्दा आंदोलन करण्यात आले. प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी हे अनोखं आंदोलन करण्यात आले. या आंदोलन दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रेल्वे स्टेशन आणि बस स्टँडच्या ठिकाणी दिव्यांग भवनाची निर्मिती करावी अशी मागणी यावेळी केली आहे. रायगडच्या अलिबागमध्ये वैद्यकीय महाविद्यालयातील परिचर्या संवर्गातील कर्मचाऱ्यांनी एक दिवसीय कामबंद आंदोलन केले. यावेळी कर्मचाऱ्यांनी शासनाविरोधात घोषणाबाजी केली. दरम्यान मागण्या मान्य न केल्यास तीव्र आंदोलन करू असा इशारा त्यांनी दिला. तसंच पदोन्नती तातडीनं करावी यासह इतर मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलंय. कोल्हापूरमध्ये शिवाजी विद्यापीठाचे नामकरण छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं करावं या मागणीसाठी हिंदू राष्ट्र जागृती संघटनेनं आंदोलन केलंय. शिवाजी चौकात हे आंदोलन करण्यात आलंय. कोल्हापूरमध्ये 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांची शक्तीपीठ महामार्ग विरोधाच्या संदर्भात परिषद झाली. दरम्यान 12 मार्चला 12 जिल्ह्यातील शेतकरी आझाद मैदानावर धडकणार आहेत. शक्तीपीठ विरोधी परिषदेमध्ये हा निर्णय घेण्यात आला. परभणी गोदावरी नदीपात्रात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं आमरण उपोषण सुरू आहे. थकलेला पीक विमा अनुदान तात्काळ मिळावा, शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा, तसंच सोयाबीन खरेदी तात्काळ सुरू करावी या मागण्यांसाठी आंदोलन सुरू आहे. तसंच परभणीत मदर दूध डेअरी निर्माण करून परभणी जिल्हा दत्तक घ्यावा अशी ही मागणी त्यांनी केली आहे.
भिवंडी तालुक्यातील कुंभेरी नदीपात्रात जलपर्णीचा थर तयार झाल्यामुळे पाणी दूषित झालंय. कुंभेरी नदीच्या तीरावरील शिवमंदिरात महाशिवरात्रीच्या काळात मोठ्या प्रमाणात भाविक येतात. मात्र नदीचं पाणी दूषित झाल्यामुळे भाविकांना दूषित पाण्यात स्नान करावं लागतं. त्यामुळे लवकरात लवकर पाणी स्वच्छ करण्याची मागणी केली जाते. विदर्भासह अमरावती जिल्ह्याचे आता तापमान 34 डिग्रीच्या वर गेले. त्यामुळे शहरात उसाचा रस पिण्यासाठी रसवंती दुकानात नागरिकांची गर्दी दिसून येते. एप्रिल आणि मे महिन्यात अमरावतीसह विदर्भात पारा 44 ते 46 पारा डिग्री असतो. मात्र फेब्रुवारी महिन्याचा पहिलाच आठवडा तापत असल्यानं नागरिकांच्या जीवाची आतापासूनच लाहीलाही होते. नवी मुंबईमध्ये सिडकोकडून 26,000 घरांची लॉटरी काढण्यात आली. यात 21,399 जणांना त्यांच्या पसंतीचं घर मिळालंय. सिडकोच्या इतिहासातील ही आतापर्यंतची सर्वात मोठी लॉटरी. तसंच उर्वरित लोकांना सिडकोच्या शिल्लक राहिलेली घरं देण्यात आली. राज्यात म्हाडाची अनेक घरं रिक्त आहेत, मात्र ही घरं किती आहेत याबाबतची माहिती म्हाडाकडे नाहीये. त्यामुळे या रिक्त घराचं सर्वेक्षण करून अहवाल सादर करण्याचे आदेश म्हाडाचे उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांनी अधिकाऱ्यांना दिले. ठाण्यात सेवा भरती आरोग्य आणि सामान्य प्रशासन विभागात सरळ सेवा भरतीने 19 उमेदवारांची निवड झाली होती आणि या उमेदवारांना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या हस्ते नियुक्ती आदेश प्रदान करण्यात आले. आरोग्य विभागातील आरोग्य सेवक 14 पदं तर सामान्य प्रशासन विभागातील कनिष्ठ सहाय्यक 5 पदं अशा एकूण 19 नवनियुक्त उमेदवारांना आदेश देण्यात आले. एसटी महामंडळाच्या राज्यभरातील कोणत्याही जागेचा विकास करण्यासाठी विकासकाला इतर 2 जागांचा विकास करणं बंधनकारक आहे, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. या अगोदर काढण्यात आलेल्या निविदा रद्द करून नव्यानं पुन्हा निविदा प्रक्रिया राबवण्यात येणार असल्याचं ते म्हणाले. 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रावर पोहोचण्यासाठी कोणताही अडथळा येऊ नये यासाठी डोंबिवली पोलिसांनी रायडर्सची नेमणूक केली. शहरात ठिकठिकाणी सुरू असलेल्या रस्त्याच्या कामामुळे वाहतूक कोंडी होते. वाहतूक कोंडीमुळे विद्यार्थ्यांना परीक्षेला जाण्यास उशीर होऊ नये यासाठी हे रायडर्स सर्वत्र वाहतुकीचे नियमन करतायत.